गड क्रमांक पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे सुंदर अशी गाडी पळतीये ज्या गाडीनं खंड महाराष्ट्र गाजवला असा सुंदर जोड पळतो बख्याची गाडी आणि बख्याच निर्विवाद वर्चस्व याने काल या चला तेरा पंच बघितलं शेतकरी बांधवांना विनंती आहे शिस्तीच पालन करा नियम मोडू नका तास नीट बघा या उद्या चला सहा सात आठ नऊ दहा चे गाडी मला गाड्या मैदानात येऊ द्या आणि पंच नुसते नावाला थांबू नका तिथं स्क्रीनच्या जवळ जा आणि तास बघा आपण चुकीची बोट टर करताय ऑनलाईन घडी क्रमांक पाच चा निकाल निकाल आणि निकाल घडी क्रमांक पाच चा निकाल आहे तास क्रमांक तीन वरती लावलेली गाडी रस्त्यामध्ये हवा लावू जाईल धनगरवाडी रस्त्यावर गाड्या लावू नका